काही लोक इतका बदमाशपणा करतात, इतक्या गंभीर चुका करतात ना की देव जरी वाचायला आला वाचवायला आला तरी सुद्धा आपण कसे वाचणार नाही याची पूर्ण व्यवस्था त्यांनी केलेली असते. किती किती मोठी गोष्ट आहे होय. म्हणजे इतका बदमाशपणा करायचा, इतकी चूक करायची चांगली, इतकी चूक चांगली करायची की देव जरी वाचवायला आला तरी सुद्धा त्यानं वाचवलं नाही पाहिजे. तुकाराम महाराज म्हणाले, तुका म्हणे बुडे बांधोनी दगड तेथे काय कोड धावायाचे. अहो, एखाद्याने जर बुडाला दगडच बांधून उडी मारली, त्याला किती धावत जाऊन वाचवायचा आपण प्रयत्न केला तरी ते काय आहे, व्यर्थ आहे. म्हणून एक गोष्ट कर बाबा, काय कर, काही नाही. बहुत छंदाचे बहु वसे जन नये वाटू मन तया सवे, लोकांच्या नादाला लागू नको. काय सांगितलं तुकाराम महाराजांनी? तुकाराम महाराज म्हणाले लोकांच्या नादाला लोकांच्या नादी लागू नको, आपल्या उरावर दगड बांधून उडी मारू नको. जर उरावर दगड बांधून तू जर उडी मारली तर देव जरी वाचवायला आला तरी तुला वाचवता येणार नाही.